मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पोस्टामध्ये एक सर्वात महत्त्वाची जी योजना आहे त्याच्यामध्ये एक नवीन नियम भारत सरकारने आणलेला आहे. तो नियम काय आहे ते बघायचं आहे आणि ती योजना कोणती आहे ती सुद्धा आपल्याला बघायची आहे. प्रत्येक पालकाला आपल्या मुलीच्या भवितव्याची चिंता असते आणि त्या दृष्टिकोनातून भारत सरकारने पोस्ट ऑफिसमध्ये सुकन्या समृद्धी योजना सुरू केलेली आहे. आणि या सुकन्या समृद्धी योजनेचे काय फायदे आहेत आणि नुकताच त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे आणि हे अकाउंट आपण कशा प्रकारे ओपन करू शकतो या बाबतीत आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि आपण जर माझ्या YouTube चॅनलवर नवीन असाल तर कृपा करून त्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे आपण जे चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवून जे काही आपले हे आहेत YouTubeवर दर्शक आहेत त्यांच्या सेवेशी आपण सादर करत असतो. बघा, सरकारने आणला नवीन नियम, सुकन्या समृद्धी योजनेत मिळणार जास्त व्याज. म्हणजे 1 जानेवारी 2024 पासून या सुकन्या समृद्धी योजनेच्या व्याज दरामध्ये भारत सरकारने बदल केलेला आहे आणि तो बदल किती केलेला आहे तर 0.20% हा बदल केलेला आहे. त्यामुळे त्याचा नवीन व्याजदर काय झालेला आहे तो सुद्धा आता आपल्याला बघायचं आहे. आणि हा नवीन व्याजदर बघितल्यानंतर याचं अकाउंट जर तुम्हाला काढायचं असेल तर त्याच्यासोबत काय काय डॉक्युमेंट्स न्यायचे, कुठं जायचं, ते अकाउंट कशा प्रकारे आपण नवीन ओपन करू शकतो हे सुद्धा आपल्याला इथं चर्चेला घ्यायचं आहे. चला तर मग सर्वप्रथम आपण बघू की सरकारने जो नवीन नियम आणला तो कोणता नियम आहे आणि तो कशा बाबतीत आहे, तर सुकन्या समृद्धी योजनेबाबतीत तो नवीन नियम आहे मित्र. तर बघूया आपण नवीन नियम काय आला ते त्याच्यावर चर्चा करायची आहे. बघा, भारत सरकारने सुकन्या समृद्धी या नावाने मुलींसाठी एक योजना चालवली आहे. भारत सरकारने सुकन्या समृद्धी या नावाने मुलींसाठी एक योजना चालवलेली आहे. ही योजना लोकप्रिय आहे. ही योजना फारच लोकप्रिय योजना आहे. या योजनेबाबत एक आनंदाची बाब अशी की आता यावरचा व्याजदर वाढवण्यात आला आहे. आणि या योजनेबाबतीत एक आनंदाची गोष्ट अशी आहे की या योजनेचा जो काही व्याजदर आहे तो व्याजदर या नवीन वर्षामध्ये म्हणजे 1 जानेवारी 2024 पासून पहिल्या क्वार्टर मध्ये हा वाढलेला व्याजदर मिळणार आहे. तर तो किती वाढवला आहे ते बघायचे आपल्याला. सरकारने चालू आर्थिक वर्षाच्या चौथ्या तिमाहीसाठी जानेवारी मार्च सुकन्या समृद्धी योजनेच्या व्याजदरात 0.20% वाढ केली आहे.
आता गुंतवणूकदारांना 8.2% दराने व्याज मिळेल. तर आता जे नवीन व्याजाचा दर झालेला आहे तो झालेला आहे 8.2%. मित्रो, सिनियर सिटीजन स्कीम मध्ये जो व्याज दर आहे तो व्याज दर आता सुकन्या समृद्धी योजनेचा झालेला आहे. सिनियर सिटीजन म्हणजे 60 वर्षानंतर, ज्यांचं आयुष्य 60 वर्षानंतर पुढे गेलेलं आहे त्या लोकांना सिनियर सिटीजन स्कीम आहे, त्याच्यामध्ये 8.2% आहे आणि तोच व्याजदर आता त्यांनी सुकन्या समृद्धी योजनेला लावलेला आहे. म्हणून आपण त्वरा करायला पाहिजे, लवकर आपण पोस्ट ऑफिसमध्ये जा आणि हे जे अकाउंट आहे हे अकाउंट आपण ओपन करायला पाहिजे. कारण जर आपण हे आता जर एक छोटीशी बचत केली तर भविष्यात आपल्या पाल्यांसाठी, आपल्या मुलींसाठी ही एक चांगली म्हणजे गुंतवणूक होणार आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. पुढं योजनेवर फक्त चांगला परतावाच मिळत नाही तर आयकरचं जे कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयाची कर सवलत देखील मिळते. म्हणजे आणखी एक याच्यामध्ये शासनाने हे सांगितलंय की याच्यावर जर व्याजाचा तुम्हाला चांगला परतावाच मिळतो, पण त्यासोबतच जे आयकराचं कलम 80C आहे या 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयाची कर सवलत सुद्धा आपल्याला मिळते आहे. याच्या उत्पन्नावर 1.5 लाखापर्यंतची कर सवलत आहे. पुढे आता ही जी योजना आहे या योजनेचं अकाउंट कशा प्रकारे आपण ओपन करायचं त्या बाबतीतले काही शॉर्टकट मुद्दे आपण पाहू आणि बाकी जे आहे तुम्ही पोस्टात गेल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती इथं मिळते. बघा, ऑफलाईन अकाउंट कसं उघडायचं हे आपल्याला बघायचं आहे. याच्यात दोन प्रकार आहे. ऑनलाईन सुद्धा तुम्ही जर समजा इंटरनेटचा वापर करत असाल तर RBIच्या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही हे अकाउंट उघडू शकता. पोस्टाचं जर तुमचं इंटरनेट असेल तर त्याच्यावरून सुद्धा आपण उघडू शकतो. त्यानंतर IBBP मध्ये याचं ॲटो मध्ये आपण टाकून याचा हप्ता सुद्धा त्या तारखेला ऑटोमॅटिक तुमच्या सेव्हिंगच्या अकाउंट मधून मायनस होतो. याच्यात भरपूर फॅसिलिटीज आहेत, पण बरेचसे जे काही आपले हे आहेत पालक वर्ग आहेत हे पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ऑफलाईन अकाउंट काढतात. तर मी ऑफलाईन अकाउंटचा मुद्दा इथं घेतलेला आहे की याचं ऑफलाईन अकाउंट कशा प्रकारे काढायचं. बघा, सर्वात आधी पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकेत जा, तिथून फॉर्म घेऊन आवश्यक डिटेल्स भरा आणि कागदपत्राच्या कॉपी जोडा. म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जावं लागेल, तिथं तुम्हाला फॉर्म घ्यावा लागेल. त्या फॉर्ममध्ये सगळे काही डिटेल्स भरावं लागतात. त्याच्यामध्ये मायनरचं नाव असते, त्याच्यानंतर जॉईंट होल्डरचं पण नाव भरायचं आहे, त्याच्यानंतर ज्या मुलींच्या नावानं तुम्हाला ही अकाउंट ओपन करायचं आहे त्यांच्या जन्मतारखेचा दाखला असला पाहिजे, म्हणजे जन्मतारखेचा पुरावा सुद्धा सोबत असला पाहिजे. त्याच्यानंतर आधार कार्ड सोबत न्यायला पाहिजे किंवा ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे जे काय असेल तुमच्याकडे ते असायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं KYC साठी सोबत न्याव्या लागतात. त्याच्यानंतर तो फॉर्म डिटेल्स भरायचा, त्याला ते कागदपत्र जोडायचे. कागदपत्र जोडल्यानंतर तिथं जे पोस्ट मास्टर असतात त्यांच्याकडे तुम्ही देऊन हे अकाउंट तुम्ही ओपन करू शकता.
पुढे बघा, पहिलं डिपॉझिट कॅश, चेक किंवा डीडी द्वारे करा. पहिलं जे डिपॉझिट आहे ते तुम्ही कॅशद्वारे करू शकता, डीडी द्वारे करू शकता किंवा चेकद्वारे सुद्धा करू शकता. तुम्ही एका वेळी 250 रुपये ते 1.5 लाख रुपये जमा करू शकता. एका वेळेस आपण याच्यात 250 रुपये तर 1.5 लाख रुपयापर्यंत अमाऊंट याच्यामध्ये जमा करू शकतो. पेमेंट प्रोसेस केल्यावर अकाउंट ऍक्टिव्ह होईल आणि तुम्हाला पासबुक दिले जाईल. आणि हे पूर्ण पेमेंट तुम्ही प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर तुमचं अकाउंट काय होते? ऍक्टिव्ह होते. ऍक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेचं पासबुक सुद्धा तिथं मिळते. अशी ही एक जबरदस्त भारत सरकारने पोस्टाच्या द्वारे किंवा आणखी काहीतरी ज्या काही राष्ट्रीयकृत बँक आहेत त्यांच्याद्वारे आणलेली योजना आहे. तर आपण अवश्य या योजनेचा लाभ घ्या आणि भविष्यात आपल्या मुलींविषयी निश्चिंत राहा, अशी ही योजना मित्र आलेली आहे. तर या योजनेची माहिती आजच्या या व्हिडिओमधून मी आपल्याला दिलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळू शकतात. तर आजच्या या चर्चेला मी इथं फुल स्टॉप देतो. धन्यवाद.